ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
अहमदाबाद शहराच्या सायबर क्राईम ब्रांचने चेन्नई स्थित बहुराष्ट्रीय कंपनीतील म्हणजेच MNC मधील वरिष्ठ महिला अधिकाऱ्याला अटक केली आहे. तिने 11 राज्यांमध्ये बॉम्बस्फोटाची खोटी धमकी देणारे मेल करून माजी सहकाऱ्याला फसवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे. लग्न करण्यास नकार दिल्याचा रागातून महिलेने हे कृत्य केल्याची प्राथमिक माहिती आहे. अहमदाबाद विमान अपघात माझ्यामुळे झाल्याचा खोटा ईमेलही रेनेने केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आरोपी रेने जोशिल्डा चेन्नईतील डेटॉलमधील वरिष्ठ सल्लागार पदावर आहे. अहमदाबादमधील नरेंद्र मोदी क्रिकेट स्टेडियमवर शाळा आणि सिव्हिल हॉस्पिटल यांसारख्या ठिकाणांना बॉम्बने उडवून देण्याची धमकी देणारे एकूण 21 ईमेल पाठवल्याबद्दल तिला राहत्या घरातून अटक करण्यात आली आहे. तपासात असंही समोर आलं आहे की तिने इतर 11 राज्यांमध्येही असेच ईमेल पाठवले होते. संयुक्त पोलीस आयुक्त शरद सिंघल यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की रेने हिने हा प्रकार तिचा माजी सहकारी दिविज प्रभाकर याला अडकवण्यासाठी केल्याचे प्रकार समोर आला आहे. दिविजने तिच्याशी लग्न करण्यास नकार दिला, यामुळे धडा शिकवण्याच्या उद्देशानं तिने टोक गाठले. एकतर्फी प्रेमातून तिने हे कृत्य केलं आहे. सायबर क्राईम अधिकाऱ्यांनी डिजिटल फॉरेन्सिकचा वापर करून ईमेलचा स्रोत शोधून काढल्यानंतर रेनेचा माग काढला, असं सिंगल यांनी सांगितले. रेने जोशिल्डा US आधारित IT firm डेटॉइटमध्ये चेन्नईत काम करत होती. तिने तिची ओळख आणि लोकेशन लपवण्यासाठी VPN, बनावट ईमेल ID आणि डार्क वेब वापरले होते, असंही त्यांनी सांगितलं. सिंगल पुढे म्हणाले की जोशिल्डा यापूर्वी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर अनेक बनावट ID तयार करून तिच्या ओळखीच्या लोकांना त्रास दिला होता. सिंगल म्हणाले, अशा धमक्या देणारे ईमेल पाठवण्यामागे तिचा हेतू वैयक्तिक बदला आणि मानसिक छळ करणे हा दिसतो. रेने जोशिल्डाने दिविज प्रभाकर यांच्या नावाने बनावट ईमेल ID तयार करून धमकीचे संदेश पाठवले.